नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. आता बघा, ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी पावसाचं प्रमाण हे जास्त आहे. त्याच्यामुळे काय आलं की हानिकारक बुरशींचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस आपल्या शेतामध्ये वाढत चाललाय. म्हणजे मला वाटतं मे महिन्यापासून ते आतापर्यंत सुद्धा हा पाऊस पडतोय. म्हणजे आता नोव्हेंबर महिना आता येईल, नोव्हेंबर महिन्यापर्यंत हा पाऊसमान जास्त आहे. त्याच्यामुळे हानिकारक बुरशी ह्या शेतामध्ये डेव्हलप जास्त झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे रोपं टाकली, रोपं उगवतात, उगवल्यानंतर त्याला मुळकूचं प्रमाण जास्त लागते, मरीच प्रमाण जास्त होत चाललंय. तर ह्याच्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर आपण त्याला म्हणतो बीज प्रक्रिया. आता आपण दोन तीन माध्यमातून हा नियंत्रण करू शकतो. कांदा बियाणाला आपण बीज प्रक्रिया करू शकतो. म्हणजे हे आपण कशाचं केलं, आपण बीजाचं निर्मूलन केलं आपण, म्हणजे बीजाला जे लागणारं बुरशी आहे त्याचं निर्मूलन आपण करू शकतो. जमिनीमध्ये जी बुरशी वाढलेली आहे तर त्याकरता शेतकरी वर्गाने काय करणं गरजेचं आहे, तर सर्वात महत्त्वाचं ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशी जी आहे तर ट्रायकोडर्माचा वापर हा शेतामध्ये करणं गरजेचं आहे. तर आपण ज्या शेताची बांधणी वर करून घेत असतो, बेडवर टाकतो, तर बेड टाकल्यावरती आपण काय करायचं की ट्रायकोडर्मा साधारणतः एक लिटरभर ट्रायकोडर्मा घ्या, पंचवीस किलो निंबूळ पेंड घ्या किंवा कुठलं शेणखत वगैरे घ्या, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा टाका आणि ट्रायकोडर्मा टाकल्यावरती त्या बेडवरती किंवा तुमच्या वाफ्यामध्ये टाकून तो पंजा साह्याने थोडा विस्कटून घ्या. अशा माध्यमातून ट्रायकोडर्माचा वापर केल्यावरती जमिनीमध्ये वाढणारी हानिकारक बुरशी हे तुमचे कमी होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये रोप टाकलेला आहे, ट्रायकोडर्माचा वापर केलेला नाहीये, त्यांनी काहीच केलेलं नाहीये, मात्र आता मर चालू होण्याच्या मार्गावरती आहे, पाऊस पण जास्त होत आहे, अशा वेळेस शेतकरी वर्गाने काय करायचं की साधारणतः बी टाकल्यावरती जमिनीत ओल असताना पंपाला म्हणजे पंधरा लिटर पंपाला सत्तर ते ऐंशी मिली ट्रायकोडर्मा घ्यायचा आणि तो तुमच्या बेडवरती किंवा तुमच्या वाफ्यावरती तो स्प्रे करून घ्यायचा. याच्यामुळे काय होतं की जमिनीमध्ये होणारी जी डेव्हलपमेंट चालली आहे बुरशींची, तर ती थांबण्यात तुम्हाला चांगली मदत होणार आहे. धन्यवाद.